शहादा शहरात भरदिवसा तरुणीची छेडछाड, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. महाविद्यालयीन तरुणीचा मागे लागले गावगुंड. शहादा शहरातील एका नामांकित महाविद्यालयातील एक तरुणी भर दिवसा घडलेल्या एक धक्कादायक घटनेचा शिकार झाले आहे. दोन अज्ञात गावगुंडांनी महाविद्यालयात शिकणाऱ्या एका तरुणीची छेड काढल्याची माहिती मिळाली आहे. हे दोघेही विना नंबर प्लेटच्या दुचाकीवर महाविद्यालयीन परिसरात आले होते. या तरुणांनी संबंधित विद्यार्थिनीचा पाठलाग करत माझ्यासोबत लॉजला चल असे अश्लील आणि त्रासदायक बोलून तिची छेड काढली. महाविद्यालय परिसरात असतानाच या तरुणांनी काही काळ तिचा रे तिची रेकी केली असे सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट झाले आहे. घटनेनंतर पीडित तरुणीने महाविद्यालय प्रशासनाकडे तक्रार केली. मात्र महाविद्यालय प्रशासनाने ही बाब समोर जाऊ नये म्हणून विद्यार्थिनीवर मौन बाळगण्याचा दबाव आणल्याचे समोर येत आहे. या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून विद्यार्थिनींमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून आरोपींचा शोध घेतला जात आहे.